करत नाही. संताची पत्नी मरण पावली संत कधी दुःख करत नाहीत. संताची आई मरण पावली तरी सुद्धा संत दुःख करत नाहीत. संताच्या बाबतीमध्ये प्रॉपर्टी एखाद्या वेळेस जर नुकसान झालं तरी सुद्धा संत मात्र खेद करत नाहीत. याला एक भाग सांगतो. दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये घटना अशी घडली, तुकोबाराय सांगतात, दुष्काळे आटीला द्रव्य गेला मान आणि स्त्री एक अन्न अन्न करुणी मेली. दुष्काळामध्ये काय झालं, काही शिल्लक राहिलं नाही. पत्नी अन्न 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 म्हणून काय केली, पत्नीचा असणारा प्राण निघून गेला. याच्या पुढे काही वर्णन केलेलं आहे. संताच्या बाबतीमध्ये वडील मरण जरी पावले तर संत त्याचं दुःख करत नाही. याचा एक प्रमाणच सगळं असा अभंग लिहून ठेवलेला आहे. बाप मेला न कळता, बाप मरण पावला तर दुःख नाही. विठो तुझे माझे राज्य. पत्नी मरण पावली, बाईल मेली मुक्त झाली, पोर मेले बरे झाले, आणि माता मेली मज देखता, आणि तुका म्हणे हरली चिंता, विठो तुझे माझे राज्य नाही दुसऱ्याचे काज. संताच्या बाबतीमध्ये दुःख मात्र अजिबात नाही. पण आपल्याला थोडं जरी दुःख झालं ना, आपण मात्र या ठिकाणी रडण्याकरता सुरुवात करतो. एवढा फरक.
दुःख समान सकळ जीविता जीवाळ, ज्ञानाचा उदय भक्ती,
प्रेमाचा कल्लोळ
ज्ञानाचा उदय भक्ती प्रेमाचा.
संतोष यावे.
सुख दुःख समान सकळ ज्ञानाचा उदय भक्ती प्रेमाचा कल्लोळ, ज्ञानाचा उदय भक्ती प्रेमाचा कल्लोळ.
सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो, भगवद्गीतेमधला श्लोक तुमच्या प्रमाणाला मॅचिंग म्हणून बरं का. संताच्या ठिकाणी सुखही समानच आहे आणि दुःख सुद्धा समान आहे. संतामध्ये तशी काही असणारे हर्ष किंवा दुःखाची असणारी भूमिका नाही. तुकोबाराय या ठिकाणी वर्णन करतात, त्यागे भोगे दुःख काय सांडावे मांडावे, ऐसी धरियली माझ्या थोर आशंका. या ठिकाणी शंका वेगळी आणि आशंका वेगळी. माझ्या ठिकाणी मात्र काही अशी शंका मात्र राहिलेली नाही. सुख दुःख भोग वगैरे माझ्या ठिकाणी सारखाच आहे. याला एक शेवटचं एक प्रमाण असं दिलेलं आहे. आईची आणि लेकराची जर ताटातूट झाली किंवा आईच्या बाबतीमध्ये जर लेकराची ताटातूट झाली किंवा लेकराची आणि आईची ताटातूट झाली तर काय दुःख होतं याचं वर्णन केलं. शिव
तुका म्हणे बाळा, तुकली आवडी, तुका म्हणे बाळा, तुकली आवडी, तुका म्हणे बाळा, तुकली तुका म्हणे बाळ चुकलिया वाणी.
बाळ
तुका म्हणे बाळा चुकलिया
बाळा
नाही नाही बाळ बाळ
वाणी, तुका म्हणे बाळा
चुकली वाणी,
तुका म्हणे बाळ
चुकली वाणी,
तुका म्हणे बाळ चुकलिया वाणी.
न पावता जननी दुःख पावे विठ्ठल, न पावता जननी पावे विठ्ठल,
न पवता पांगुळले मना काही.
न ठेवे उपाय, पांगुळले मन काही न ठेवे उपाय.
न पवत जननी पावे विठ्ठल, न पवत जननी दुःख पावे विठ्ठल, पांगुळले मन काही न ठेवे उपाय, पांगुळले मन काही न ठेवे उपाय.
अशी धरियली जीवे थोर शंका, ऐशी धरियली जीवे थोर शंका. आ आ आ
म्हणून या पाय
मन मनवनी पाय जीवे धरुणी राहिलो. आ मनवनी पाय जीवे धरणी राहिलो. आ.
म्हणून या पाया जीवे धरोनी राहिलो.
आ म्हणून निवे पाय धरून राहिलो. गणेश महाराज.
म्हणून या पाया जीवी धरुणी राहिलो.
अण्णा म्हणायचं का?
आ आ आ आ म्हणून या पाया जीवी धरुणी राहिलो राहिलो. म्हणून या पाया जीवी धरुणी राहिलो. आ
हो, बोला बोला बोला.
धरून राहिलो, म्हणून पाया धरून राहिलो. पांगुळले उपाय, पांगुळले उपाय, नाटवे उपाय, नाटवे उपाय.
अभंगाचं शेवटचं चरण असं आहे, लक्ष देऊन ऐका बरं का. तुका म्हणे माते बाळ चुकलिया वनी, तुका म्हणे माते बाळ चुकलिया वनी. इथं लेकराच्या बाबतीमध्ये आई मात्र चुकलेली आहे, म्हणजे लेकरं सुद्धा चुकले ना आई सुद्धा असणारी चुकली, तर एक अशी भूमिका आहे. या संसाररूपी वनामध्ये लक्ष करा, वन कोणतं आहे बरं का, वन कोणतं आहे? इथं तर सगळं गाव दिसतं, इथं तर वन नाही, लक्ष करा. पण हे जे गाव दिसतं किंवा हे जे शेती वगैरे दिसते का नाही, याला एक अरण्य म्हटलेलं आहे. कोणतं अरण्य? संसाररूपी अरण्य. आणि या संसाररूपी अरण्यामध्ये चार लेकरं आपल्या आईच्या बाबतीमध्ये मात्र चुकलेले आहेत. तुका म्हणे माते बाळ चुकलिया वनी, हे चार लेकरं या वनामध्ये आईची आणि यांची असणारी ताटातूट झालेली आहे. नंबर एक, काशीनाथ अण्णा असतील, शाईनाथ नाना असतील, तुळसाबाई असेल आणि सखुबाई असेल, दोन कन्या आणि दोन असणारी मुलं. तुका म्हणे माते बाळ चुकलिया वनी, म्हणजे हे बाळ, हे लेकरं वनामध्ये आईच्या बाबतीमध्ये चुकलेले आहेत, म्हणजे यांची ताटातूट मात्र झालेली आहे. न पवता जननी दुःख पावे विठ्ठले, या वनामध्ये आईचा शोध घेतात पण आई मात्र मिळत नाही.
गोष्ट लक्षात येते ना? संसाररूपी वनामध्ये आता मात्र आई यांना भेटत नाही, म्हणून हे या ठिकाणी दुःख करतात. न पवता जननी दुःख पावे विठ्ठले. जननी शब्दाचा अर्थ होतो आई, आणि या संसाररूपी वनामध्ये हे लेकरं आईचा शोधाशोध घेतात, पण आई मात्र या संसाररूपी वनामध्ये मिळत नाही. तुकोबाराय सांगतात तशा स्वरूपामध्ये माझं जे मन आहे का नाही, पांगुळले मन काही नाठवे उपाय म्हणूनी पाय जीवी धरोनी राहिलो. फक्त जाता जाता महत्वाचा एकच भाग या मासिक श्राद्धाच्या बाबतीमध्ये बोलतो, आपल्या लक्षामध्ये ठेवा बरं का. दोन स्वरूपामध्ये माणसाला प्रवास सांगितलेला आहे. एक प्रवास आहे तो सुखरूप आहे आणि एक प्रवास आहे तो दुःखरूप आहे. प्रवासा प्रवासामध्ये फरक आहे. या मातोश्रीचा असणारा जो प्रवास आहे का नाही, हा प्रवास सुखरूप सांगितलेला आहे. कसा सांगतो, हे भजन पूजन वगैरे पाठीमागलचे लोक करतात का नाही, याच्यामुळं हा प्रवास एकदम सुलभ चालू आहे. याला काही भूमिका सांगतो, लक्ष करून उत्तर द्या बरं का. इथून माणसाला पंढरपुरापर्यंत पायामध्ये चप्पल न घालता जायचं आहे. प्रवास सुखाचा आहे का दुःखाचा आहे? लक्ष करा मी काय म्हणतो बरं का. इथून पंढरपुरापर्यंत जायचं, पायामध्ये चप्पल नाही, छत्री नाही, पाणी नाही, वस्त्र नाही, काही नाही, तिथपर्यंत जायचंय. प्रवास कसा आहे? दुःखाचा आहे. याच्या पुढे सांगतो, पायात चप्पल आहे, वस्त्र आहेत, थोडीशी भाकरी पण सोबत आहे, पण इथून संभाजीनगरच्या स्टँडला गेला, गाड्याली गर्दीच एवढी आहे की पाऊल टाकायला जागा नाही, एका पावलावर चाललाय. कुठं? पंढरपूरला. प्रवास सुखाचा आहे का दुःखाचा आहे? तरी दुःखाचाच आहे बरं का. नंबर तिसरी भूमिका सांगतो, थोडा प्रवास आणखी सुपा सुखाचा. चार चाकी गाडी छानपैकी भाड्यानं गाडी केली, कुणीच दुसरं गाडीमध्ये नाही, एकटाच गाडीमध्ये बसून पंढरपूरला चालला. प्रवास सुखाचा का दुःखाचा? सुखाचा. याच्यापेक्षा आणखी पुढे सांगतो, गाडीत बसून सुद्धा वैतागून गेलेला आहे, रस्ता खराब आहे, ट्रॅफिक जाम आहे, वैतागून गेलेला आहे, तरी सुद्धा प्रवास कसा आहे? तरी दुःखाचाच आहे बरं का. आता शेवटचा भाग सांगतो. एका माणसानं एवढं पुण्य केलं की खाली ट्रॅफिक जाम आहे, कुठलं टेन्शन आपल्याला येऊ नये, उगा एका अर्ध्या तासात जायचं आणि निवांत असणार तिथं थांबायचं, म्हणून त्यानं काय केलं, हेलिकॉप्टरच भाड्यानं घेतलं. लक्षात आलं का आता? इथून जी बिचारा बसला हेलिकॉप्टरमध्ये, ते डायरेक्ट तिथंच उतरला. कुठं? पंढरपुरामध्ये. प्रवास सुखाचा का दुःखाचा? प्रवास सुखाचा बरं का. आता लक्ष करा, तसा हा जो प्रवास चालू आहे का नाही, हा प्रवास एकदम सुखाचा प्रवास चालू आहे. फक्त फरक एवढाच आहे, काही माणसं दुःखामध्ये प्रवास करून जातात आणि काही माणसं मात्र सुखामध्ये प्रवास करून जातात. आपल्या वारकऱ्या वारकऱ्यामध्ये सुद्धा फरक आहे. आळंदी ते पंढरपूर जर चलत जाऊ लागले, काही प्रवासी काय करतात, वारकरी कटाळा जर आला तर पाण्याच्या टँकरला मागून लोंबकळून जातात पुढं बरं का.
कशा करता अंतर काढतात ना ते. तसं हे पाठीमागलची मंडळी कीर्तन, भजन, अन्नदान वगैरे जे करतात का नाही, तर हा सुद्धा प्रवास असणारा या ठिकाणी सुखाचाच सांगितलेला आहे. झालेली सेवा.